चेनच तुटली मरे, ही तुटली, ही तुटली, हे बघ. पण असं नाही, एक तरी बरी आहे. मामा तसं कायच नाही, आमका काय लागतं मग. तर फायनली मी मुंबईत जाते, म्हाका खूप बरा वाटता. आठ दिवस तिकडे मजा करून गावतली आणि मी जी काय मजा करतली ती तुमका व्हिडिओतून दाखवतले माझ्याबरोबर. चला तर जाऊया. हा गंध जसं पूर्वीच्या काही वापरीत ना तसंच वापरते मी आता पण. तयारी करून देवाक नमस्कार करून मी आणि प्रसाद घराबाहेर पडलो. कुडाळवरून पाचची ट्रेन होती, तेजस ट्रेन. त्याच्यामुळे आम्ही चार वाजता बाहेर पडलो. आदल्या दिवशी आमच्याकडे मोठा वादळ झाला आणि रात्रभर लाईट नाही होती, बरीच झाडा पडली. ह्यो असा पिंगुळी तिठो. आता पिंगुळी तिठ्यावर पण मोठ्या शहरांसारख्या ट्रॅफिक होऊक लागला. किती ट्रॅफिक आणि किती गाडी असत बघा. त्याच्यानंतर मी इलय क्रिस्पी डिलाईटमध्ये. इकडे माका सँडविच घेवचो होतो, कारण ट्रेनमध्ये खाऊक असा काहीतरी हलक्या फुलक्या हया होता आणि हात पण खराब होता नाही. त्याच्यानंतर आम्ही कुडाळ स्टेशनवर पोचलो. नेहमीप्रमाणेच कुडाळ रेल्वे स्टेशन गजबजलेला गाडयेंनी आणि माणसांनी. माका रेल्वे स्टेशनवर इल्यावर नेहमी एक वेगळीच फिलिंग येता, जसा की काहीतरी रवला, काहीतरी मी विसरलंय. जेव्हा जेव्हा मी स्टेशनवर येते तेव्हा नेहमी माका असं वाटतं की मी काहीतरी विसरान इले. आम्ही साधारण चार चाळीस वाजता स्टेशनवर पोचलो. आमची पाचची गाडी होती, पण आमच्या गाडीच्या आधी जनशताब्दी आणि हॉलिडे स्पेशल असे दोन गाडी येवचे होते. त्याच्यामुळे स्टेशन प्रवाशांनी तुडुंब भरला होता. दोन्ही बाजूक प्रचंड गर्दी होती. एकंदर सगळेच गाडये लेट झाले होते आणि अजूनही खयच्याच गाडयेची अनाउन्समेंट होऊक नाही होती. पाचचा टायमिंग होता, आता साडेपाच वाजले, अर्धो तास लेट, तरी अजून येऊक नाही. बघूया किती वेळ असतो तो. आता एक जनशताब्दी गेली आणि ह्याच्यानंतर हॉलिडे स्पेशल पण आहे आणि ती गेल्यानंतर आमची तेजस तेजसने जातली. तर बघूया किती वेळ येतो.
बाहेर दिसत असताना आम्ही घराबाहेर पडलो आणि आता झालो हा काळोख. संध्याकाळचे साडेसात वाजले आणि अजूनही आम्ही स्टेशनवर असो. अजून पण अनाऊन्समेंट होत नाही गाडी कधी येतली, कारण ते म्हणतात की गाडीचं इंजिन खराब झालं. काही वेळापूर्वी इंजिन पण एक इकडून गेला, पण अजून पण अनाऊन्समेंट होत नाही. कंटाळा इलो यार बसान बसान शी. रात्रीचे पावणे नऊ वाजलेत आणि तेजस आत्ता कुडाळमध्ये येली पाच मिनिटापूर्वी, म्हणजे जवळजवळ साडेतीन तास लेट झाली. इतको वैताग इलो आणि खूप घाणेरडा अनुभव होतोय खराच. तर इंजिन खराब झाला, इंजिन कसं काय असं अचानक खराब होता आणि त्या सुद्धा खराब झाला तरी इतके तास, म्हणजे आमच्या वेळेची काही किंमत असं की नाही. म्हणजे जेव्हा आम्ही रेल्वेचं तिकीट काढतो तेव्हा जेव्हा तुम्ही लगेच तात्काळमध्ये तिकीट काढतात तेव्हा तुमचे रेट्स डबल असतात. मग जर तुम्ही आमचो वेळ घेतास, जर आमका लेटपर्यंत थांबवून ठेवतास तर आमचं तिकीट तितकं कमी करू काय ना, होय की नाही? म्हणजे आमच्या वेळेची किंमत नाही काय? खूप कंटाळा येतो. आता बघूया किती वाजता पोहोचतात. त्यात प्रसादची आणि माझी सीट लांब लांब असल्यामुळे प्रसादाक अशी झोप इली काय तो असं पडाक येऊक लागलेलो आणि तेका धरून उभ्या रावलेलो मी त्याच्या बाजूक माझी सीट सोडून. पावणे तीन वाजलेत सकाळचे आणि आम्ही अजून पण ट्रेनमध्ये असो. आमचो अवतार बघा काय झालो तो, हैराण झालो. इतकी बकवास सेवा ट्रेनची खंय बघितली नाही. म्हणजे तेराशे रुपयाचं तिकीट देऊन सुद्धा ही अशी सर्व्हिस जर मिळत असत ना, ज्या ज्या म्हणजे खयच्या ना खयच्या स्टेशनवर थांबतच आहे गाडी, प्रत्येक स्टेशनवर दहा पंधरा दहा पंधरा मिनिटं थांबता. हैराण हो होय खरंच खूपच डिसअपॉइंटेड झाले. नमस्कार मंडळी, साधारण साडेतीन वाजता आम्ही स्टेशनवर पोहोचलो, पहाटेच्या साडेतीनाक, आणि तिकडून घराकडे येईपर्यंत सव्वा तास लागतं, त्याच्यामुळे आम्ही साधारण साडेचार पावणे पाचाक घराकडे पोहोचलो. आता दुपार झाली आहे, आता मी झोपान उठलोय. रेल्वेकडून इतक्या बकवास सेवेची अजिबात अपेक्षा नाही होती. तेराशे रुपये ज्या गाडीचं तिकीट हा त्या गाडीची जर सेवा अशी असत तर विचार करा, साधे गाडी जे असत आणि त्या गाडयेतून जे जनरल डब्यातून लोक प्रवास करतात त्यांचं काय झालं असत. ह्या गोष्टीचा विचार न केलेलो बरो. रेल्वेन त्यांच्या सेवेत भरपूर सुधारणा करूची गरज असा, भरपूरच सुधारणा करूची गरज असा. ह्याविषयी मी कधीतरी सविस्तर व्हिडिओ बनवीन. आता मी जाते माझ्या कामाक. चला तर आता सुरू करूया आमचो <laughs> इकडचो प्रवास आणि इकडे जे काय मी गमती जमती करतले ते तुमका मी माझ्या व्हिडिओतून दाखवचो प्रयत्न करेन. चला, जय महाराष्ट्र.